महिन्याच्या शेवटच्या सोमवारी मी तुम्हाला घेऊन आली आहे प्राचीन असं शिव मंदिरात. तर आज आपण आलो आहे पुण्यातील जंगली महाराज रोडवरील असलेले पाताळेश्वर मंदिरात. प्राचीन आणि शांत पाताळेश्वर लेणी म्हणजे पाताळेश्वर मंदिर येथे. हे शिलालेख आठव्या शतकात कोरले असून हे एक मोनोलिथिक म्हणजे एका खडकात कोरलेले असले आहे. मुख्य लेणी ही आतमध्ये कोरीव भागात असून मध्यभागी शिवलिंग आहे. या मंदिराच्या परिसरात असं भव्य असं मोठं वडाचं वृक्ष आहे. वडाच्या वृक्षाखाली असे शांततेचा अनुभव भेटतो. पासून दूर अशा शांततेच्या शोधामध्ये हे एक प्राचीन शिवमंदिर पाताळेश्वर येथे जे एम रोडमध्ये स्थित आहे. तुम्ही सुद्धा इथे नक्की भेट द्या. असे नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आम्हाला नक्की फॉलो करा.